उरणमधील यशस्वी शिंदेची हत्या झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला आणि त्याचाच पडसाद म्हणून चिपळूणमध्ये काल सर्वच हिंदुत्ववादी संघटना अधिक सर्वच राजकीय पक्ष एकवटले आणि त्याला विरोध दर्शवण्यासाठी किंवा मग यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्याला फाशी होण्यासाठी काल मोर्चा काढला. मात्र त्या मोर्चाला गालबोट लागलेलं होतं. एका महिलेने येऊन मोर्चेकऱ्यांना शिवीगाळ केलेली होती. अशी दुहेरी कारणं देत आज चिपळूण संपूर्ण बाजारपेठ बंदची हाक देण्यात आलेली आहे. आपण या दृश्यातनं पाहताय, संपूर्ण चिपळूणची बाजारपेठ आहे ती बंद ठेवण्यात आलेली आहे. यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्याला फाशी व्हावी आणि त्याला लवकरात लवकर फाशी द्यावी यासाठी सर्व चिपळूणच्या बाजारपेठ ही सर्वच बंद आहे. त्याचबरोबर या बंदला कुठे गालबोट लागू नये म्हणून पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आलेला आहे. जागोजागी पोलीस आहेत, त्याचबरोबर बॅरिगेट्स लावलेले आहेत. अनुचित प्रकार कुठे होऊ नये किंवा मग कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आलेला आहे. यशस्वी शिंदेला लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी हा बंद पुकारण्यात आलेला आहे. त्याचा निषेध करण्यासाठी हा बंद पुकारण्यात आलेला आहे आणि त्याला 100% प्रतिसाद हा चिपळूण बाजारपेठेत अधिक जवळची खेरडी बाजारपेठ आहे यांनी दिलेला आहे.